नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. अकोला जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अकोला या ठिकाणी आज आवक सोळाशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी अकोला जिल्ह्यातील.